नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru educational services, Nagpur, Chandrapur आणि गडचिरोली. आजचा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे ते म्हणजे छत्तीसगड मेडिकल काउन्सिलिंग, ज्याची बरेचसे विद्यार्थी वाट बघत होते. तर छत्तीसगडसाठी जे रजिस्ट्रेशन आहे ते 29 जुलैपासून सुरू होत आहे. छत्तीसगड हे राज्य आपल्या महाराष्ट्राच्या बाजूला शेजारीच लागलेलं आहे. जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये नाही लागू शकतील तर त्यांना छत्तीसगड हा एक सुंदर पर्याय आहे. छत्तीसगड राज्यामध्ये 5 वैद्यकीय महाविद्यालय आहे MBBS private, ज्यामध्ये अदर स्टेटचे विद्यार्थीसुद्धा अप्लाय करू शकतात. त्याच्यामध्ये एक कॉलेज जे आहे रावतपुरा सरकार, ते सध्या यावर्षी त्याला मेडिकल काउन्सिलनी स्थगिती दिली आहे. बहुतेक यावर्षी त्या जागा भरणार नाही, परंतु एक गुड न्यूज अशी आहे की बालाजीच्या 100 सीट्स वाढणार आहेत. मागच्या वर्षीचा जो क्लोजिंग रँक आहे तो 2,65,000 इथपर्यंत आलेला आहे रँक. तर ज्या मुलांना 2 लाख किंवा 3 लाखाच्या आतमध्ये रँक असेल तर त्यांना <clears throat> छत्तीसगड राज्यासाठी अर्ज करायला काहीही हरकत नाही. दरवर्षी छत्तीसगड राज्यामध्ये पहिल्याच राऊंडच्या वेळेस सिलेक्शन सुरू व्हायचं, सेकंड, थर्ड, फोर्थला व्हायचं नाही. पण यावर्षी त्यांनी प्रत्येक राऊंडला रजिस्ट्रेशन दिलं आहे, 1ला पण, 2ला पण, 3ला पण आणि स्टे वॅकंटला सुद्धा. याला सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 1 लाख रुपये भरावं लागतं आणि छत्तीसगडसाठी काही स्पेशल डॉक्युमेंट लागतं, ते तुम्हाला पहिले कलेक्ट करणं गरजेचं आहे. अदरवाईज ॲडमिशनच्या खूप खूप त्रास होतो. हे माझा मागच्या 2 वर्षाचा अनुभव सांगतो आहे. ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये नंबर लागणं अवघड वाटत आहे, रिपीट करायचं प्लॅन नसेल किंवा डीममध्ये जायचं नसेल, तर कमी फीजमध्ये छत्तीसगड राज्य एक चांगला ऑप्शन आहे. इथली जी फीज आहे ती हॉस्टेल मेस 13, काही कॉलेजेस 13.5 लाख आहे, इन्क्लुडिंग ऑल ट्रान्सपरंट वगैरे सर्व. आणि हिंदी सायडर आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही लँग्वेजचा, फूडचा प्रॉब्लेम नाही, महाराष्ट्रीयन फूड तुम्हाला तिथे इझिली मिळतं. त्यामुळे एक तुम्हाला महाराष्ट्राच्या मुलांना छत्तीसगड एक चांगला पर्याय आहे. ज्या मुलांना छत्तीसगड राज्याकरिता एक योग्य मार्गदर्शन, अचूक काउन्सिलिंग हवी असेल तर आमच्याकडे काउन्सिलिंगची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना छत्तीसगड राज्याची पूर्ण माहिती असेल, कॉलेजची हवी असेल, तिथल्या कॉलेजचे सर्व डिटेल्स हवे असेल, फी स्ट्रक्चर, ॲडमिशन प्रोसेसचे डिटेल्स हवे असेल, डॉक्युमेंट्स रिगार्डिंग काही माहिती पाहिजे असेल आणि पूर्ण प्रवेश प्रक्रिया अचूक करून पाहिजे असेल तर तुम्ही कल्पतरूला काउन्सिलिंग जॉईन करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.